नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपल्याला आज वांग्याला ड्रिंचिंग करायची आहे आळवणी. तर आता फुलं पण लागली पाहिजे आणि त्यासाठी आपण एक फवारणी घेतलेली आहे. तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला अन्नद्रव्याची कमतरता जर झाली तर असा माल लागत नाही, झाडं खराब होतात. त्यासाठी आपल्याला एक आळवणी घ्यायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला माहिती सांगतो कोणते आळवणी घ्यायची आपल्याला. झाड हिरवं पण राहिलं पाहिजे, त्यासाठी पण आपल्याला एक खत घ्यायचं आहे. तर चला आपण आता बघूया. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण घेतलेले आहे झिरो बावन्न चौतीस हे घेतलेलं आहे आपण पाच किलो. आणि मॅग्नेशियम सल्फेट हे बघू शकता तुम्ही, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो. हे सर्व द्रावण आपण आता हे एका या बॅलरमध्ये टाकणार आहे. हे असं झिरो बावन्न चौतीस याने काय होतं, बावन्न पर्सेंट असल्या फॉस्फरस असल्यामुळे फुल निघण्यास मदत होते आणि चौतीस पर्सेंट पोटॅश असल्यामुळे फळाची साईज वाढते आणि मॅग्नेशियम सल्फेटमुळे हिरवेगारपणा चांगला येतो. आणि आपण त्यामध्ये अजून एक औषध टाकणार आहे, हे पाटील बायोटेकचं फॉलिबिऑन. हे आपण एक लिटर एका एकरासाठी एक लिटर ड्रिंचिंग करणार आहे याची. आता ॲमिनो बेस आहे, त्यामुळे झाड हिरवेगार राहते. असं सर्व एकत्र मिश्रण आपण या बॅलरमध्ये करणार आहे इथे. आणि या व्हेंचुरीच्या सहाय्याने ॲटोमॅटिक हे सर्व वांग्यांच्या झाडांना व्यवस्थित जाते. तर तुम्हाला माझे असेच व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. मी तुम्हाला अशी नवीन नवीन माहिती देत राहील. धन्यवाद.